आजची कीर्तनाची दशा म्हणजे फार दुर्दशा झालेली आहे.
हे गरिबी बिरीबी हे भाषणातले शब्द आहे. कोण गरीब आहे? कोण गरीब आहे? बसलेल्या पैकी त्यांना बोटवर कर, तुला मी दहा मिनिटात श्रीमंत करतो. कोण गरीब आहे? टापा हाणायच्या आणि जनता नादी लावायची भक्ती. कोण गरीब आहे? गरीब गरीबाच कोणी नाही. तुमचं काय मत आहे? कोण गरीब आहे? अरे गरीबा इतकी दारू कोणीच पेत नाही. तुम्हाला पुढे सांगा, गरीबा इतका किडाच कोणाला नाही. काय मत आहे?
बायकोला मराठी शब्दकोशात पंचेचाळीस नाव आहेत, पंचेचाळीस. दारा, भार्या, पत्नी, बायको, अर्धांगिनी, प्राणेश्वरी, वनिता. आणि इंग्लिशमध्ये काय म्हणतात? स्पेलिंग काय तिचं? W I F A, wife, W I F A. त्याच्यातच सगळं आलं. Without information fighting everything, without information fighting everything. जी कुठलीही पूर्वसूचना न देता भांडायला तयार असते तिला वाईफ असं म्हणतात.
सगळ्यात जास्त खानदानी बायको चांगली कोणाला भेटते माहिती आहे का तुम्हाला? हा, कोणाला? महाराजाला. अरे कवाच नाही बाबा, पन्नास टक्के धंदे हीच काढलेली. काय सांगायचं तुम्हाला? आम्ही इकडे कीर्तन आले, घरी विचारावं कुठे महाराज? <laughs> उधळलंय. दहा रुपया बायको नवऱ्याला कधी उधळ म्हणली? अरे कवाच नाही, पुन्हा मार खायला निबर. किती बी मारा आवाज होऊ देत. महाराजाच्या बायको नुसतं चापट बियालू. अयो.
महाराष्ट्रामध्ये एकच देवीचं जागृत देवस्थान आहे, किचन ओट्या बसली देवी. तिने जेवढे भक्ताचे हाल केले त्या देवीचं एक वैशिष्ट्य आहे, तिला भक्ताचे आईबाप सहन होत नाही. आणि त्या भक्ताचं एक वैशिष्ट्य आहे, तिचं सोडून कोणचं ऐकत नाही.
दहा म्हशी सांभाळायला परवडल्या, पण बाई सांभाळणं लई जड आहे महाराज, लई जड आहे ना महाराज. आता काय सांगावा. म्हणून परवा दिवशी मला एक जण मेसेज पाठवला, ज्याची बायको मुकी तो सगळ्यात सुखी. लक्षात आलं का नाही? काय करावं सांगा. बाया काका नीट बोला त्यात माणसाली, काका हाय काका हाय, लय अवघड आहे. सकाळी इकडून तिकडून मी वन वन करून घरी गेलो की लगेच बायकोचं हे असंच आहे ते तसंच करते, हे असंच करते. मी घरदार सांभाळू का झाडून काढू का लेकरं सांभाळू का घर सांभाळू? मेलो तू तोंड सांभाळ, बाकी मी सांभाळतो, काय टेन्शन घेऊ नको, तू तोंड सांभाळ. बरं कळत तर काही नाही, आकला तर काही नसतात बायकाला. तुम्ही काहीच म्हणू नका, तुम्हाला हानतीन. लक्षात आलं का नाही? <laughs>
बाटाशिवाय तर चप्पल नाही, टायटन शिवाय तर घडी नाही, आयफोन शिवाय तर फोन नाही, बुलेट शिवाय तर गावातनं फिरायचं नाही. जी पोरगी आवडती तिच्या बापापासून तर बाटा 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 करीतच जायचं दणक्यातच. परव काय करायचं ते करा, पण एका वाक्यात सांगते, काय ऐश करायची ती करा, पण स्वतःच्या हिमतीवर करा. त्या आयुष्याला किंमत आहे महाराज.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य ऐकल्याबरोबर तुमच्या डोळ्यासमोर कोणाची मूर्ती तयार होते? स्वामी समर्थांची. स्वामी समर्थांची.
माणूस मेला की मी नक्की जाते, व्यासपीठावर खोटं बोलणार नाही. मेला म्हणून जात नाही, बाया कशा रडत्या बघाय जाते.
तसला सूर शास्त्रीय संगीतकाराला सुद्धा लागणार नाही, इतक्या गोड रडत्या. एकशे दहाचं मात्र मेलं कवर टिकायचं होतं, उग ती पार्लेजीचा माल होता म्हणून टिकला तरी, आता काय टिकत ही ती. आणि नव्वद वर्षाची म्हातारी म्हाताऱ्यासमोर कालवा करत होती. काय बाय माझं नशीब लईच इको वाढला हो तुमचा बरं का, यायचे ना इथं काहीतरी झालं म्हणून. कसा देव बिकडू मी याला, देवानं कसा माझ्यावर अन्याय केला, देवानं माझा एकुलता एक नवरा नेला. लोकाला काय दोन चार असते तुहे, तुला एक होता, न्यायचं तर मलाच न्यायचं की, त्याला तोच बरा दिसला, न्यायचं तर मलाच. देवानं म्हातारीचं मनावरच घ्यावं, त्याला उठवावं आणि हिला गचकवावं, मग हिला कळण काय मजा असते ती.
हा, पंक्ती केल्या पंक्ती वानानं हा ना. हम्म घरी गेलं की पोट पिळून येते. घे तांब्या भाई बाथरूमला. हा अंग ना भुगड घालस. आमच्या दिंडीत फॉरेनर आलत एक फॉरेनर, गब्बा साव का नाही, धोतर धरले माझं. आता ते नक्षीचं धोतर बघितलं, मला म्हणताय ह्याला काय म्हणतात? मी आता येड्याला काय सांगा, मी म्हणलं ह्याला धोतर म्हणतात. ते मला न न न नेमकं काय म्हणतात? आता धोतराला काय म्हणते दुसरं? आता माझं इंग्रजी चांगलं तयार आहे, पण मला अजून धोतराला इंग्रजी शब्द सापडला नाही. तुम्हाला तुम्हाला सापडलाय का? कोणी बी सा- मी एमपीएससीचा विद्यार्थी, पण मला अजून सापडलं नाही. तुम्हाला कोणाला सापडलंय का इंग्रजी शब्द धोतराला काय म्हणतात? कदम सर सांगा, माहित असला तर, आपल्याला तर माहित नाही काय धोतराला काय म्हणतात. धोतरच. मला धोतर म्हणतात. ते मला न तर तेवढ्या गोबा कोण आहे मागून गेले आणि कष्ट हातात धरलाय कष्ट. आणि मला म्हणतात ह्याला काय म्हणतात? मी म्हणलं ह्याला कष्टा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? तुमच्या शहरात काय म्हणतात संभाजीनगरमध्ये? हा कष्टात म्हणतात ना? मी म्हणलं नाही राव, याला कष्टात म्हणतात. ते मला न न न नेमकं काय म्हणतात? त्याच्या गळ्यात टाय होता, टाय प्रल्हाद मी त्याचा टाय धरला असा हातात. मी म्हणलं ह्याला काय म्हणतात? ते काय मला माहिती का? ह्याला टाय म्हणतात. मी म्हणलं न न न नेमकं काय म्हणतात? त्याला काय माहिती टायला मराठीतून पटा म्हणतात म्हणून त्याला काय. मी म्हणलं नाही राव, याला टायच म्हणतात. ते मी म्हणलं मी म्हणलं कोणता टाय कोणता? ते काय मला माहिती का? तुम्ही आता हुशार आहे, तुम्हाला इंग्रजी कळतं ना थोडंफार. ते काय मला माहिती का? Maharaj this is a front tie. कोणतं टाय? फ्रंट म्हणजे समोर. ते काय मला Maharaj this is a front tie. मी म्हणलं मग this is a back tie. त्याला काय लगे एवढं?
तुम्ही पुरीचा डीपी दिसला तरी झुम करू करू झुम करू झुम करू, काय होणार आहे तुमचं देव जाणे. तुम्ही चौकात बसून इकडून आली बघ, तिकडून गेली बघ, माझी गेली बघ, तुझी गेली बघ, हिची कंबर अशी, हिचा खांदा असा, हिचा बांधा असा, हिचे डोळे असे.
तुमचं अर्ध आयुष्य तर कचकच कांद्यात गेलं कसं.
मला आनंद वाटला. जर का एखादा राजसत्ता भोगणारा धर्मसत्तेचा आधार घेत असेल तर राजकारण म्हणून बाजूला करा, पण आम्ही त्या व्यक्तीकडे योग्य नजरेनं पाहिलं पाहिजे. हे कधी लक्षात घ्या. माणूस छोट्या पदावर असला तरी बसत नाही, पण आज आपल्या तालुक्याचं प्रबळ दुसऱ्यांदा आमदारकीचं नेतृत्व करणारे आमचे आदरणीय राजेश दादा, मला आनंद वाटला. मी आतापर्यंत मला आनंद वाटला की राजसत्ता भोगणारा व्यक्ती जेव्हा धर्मसत्तेचा आधार घेतो तेव्हा आमच्या मनाला आनंद वाटतो. पंधरा पंधरा लाख लोक जमणार आहेत, अख्खा तालुका नाही नाही पण आदिवासी समाज, त्या समाजातले बांधव सुद्धा आनंद घेत आहेत. याला म्हणतात आर्य सनातन धर्म जागृत झालाय. जे लोक म्हणत आहेत ना की इथून पुढे हिंदू एक नाही, तुम्हाला सांगतो ती गर्दी पाहून तरी हिंदूंचा स्वाभिमान वाढेल आणि हिंदू स्वाभिमानाने सांगतील आजही हिंदू एक आहे आणि उद्याही हिंदू एक राहणार. भर उन्हामध्ये.
सगळे पॉलिटिकल तुम्ही लोक आहेत आणि याला जबाबदार तुम्ही आहे. एकावन्न हजार घेणार सोपा नाही बाबा, एकावन्नच हजार घेतो, याला लाकडं घातले पाहिजे पहिले. एकावन्न घेऊन काय सांगतो? पैशावर कीर्तन असतात का? लाज वाटायला पाहिजे. हा सगळा धंदा करून टाकला लोकांनी. काढव चूक बाबा समाजाची आहे. बरं आता इथं कीर्तन झालं, एखादा आणला बिचारा वारकरी, त्याचं कीर्तन केलं, लोक म्हणते हे बा काही म्हणा नाही, पहिलं यालाच चेचलं पाहिजे हो, बाकी केलं मग पहिला ह्यो ठोकला का मग सगळं निवांत होईल.
राज्याच्या विधानसभेची निवडणूक तिला एखाद्या धार्मिक संघटनेच्या निवडणुकीचं स्वरूप या सगळ्या बाजारू भाडखाऊ कीर्तनकारांनी दिलं. ही निवडणूक आपल्या धर्माच्या बचावासाठी आहे आणि आपला धर्म जर वाचवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही असं आवाहन या सगळ्या भाडखाऊ लोकांनी सगळीकडे फिरत केलं. या सगळ्या भाडखाऊ लोकांनी सगळीकडे फिरत केलं. अशा प्रकारचे सगळे उद्योग या शेणखाऊ सगळ्या सुपारीबाज हबप महाराज कीर्तनकार लोकांनी महाराष्ट्रात केले.
सुख भोगायचं असलं तर संताकडेच जा, पण ते संत कीर्तनकार म्हणजे संत नाही हो. कीर्तन केलं म्हणजे कीर्तन करिता नवती ते संत. मग तुम्ही त्या संताकडे जा, तिथं तुमच्या जीवनाचं कल्याण. इथं पैसे उधळून काय बरं, एवढे पैसे दिले काय फायदा त्या पैशाचा? लोक असे त्यांना ते नाही म्हण नाही नाही घेतच नव्हते ते. मी दहा हजार वाढिले, माझी जुनी ओळख होती त्याच्यावर मी दहा हजार वाढिले, कशाला चुथाडा घातला तो? तुला तो या घरच्या पैशाचा घाल ना त्याच्या दहा बारा.
तुला घरचे घालायला रोग आला का? परस्पर गाव गेले हनुमान बाहेर शेपटी आली फिरतो सगळीकडे. कशाला रे तू? नाही नाही माझं.
बापरे बाप, बेधडक लिहितात सर. आपला सुदंड आयुष्य लाभो. आपली लेखणी एक अशी तोफ आहे, या तोफमध्ये, तोफेच्या माऱ्यामध्ये भटांची पूर्ण राख रांगोळी होत आहे सर. उत्तरोत्तर असेच तुमची तोफ वाजत जावो, गाजत जावो आणि मनुवादाचा भस्मासूर नष्ट करो.